जय श्रीकृष्ण मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर काल आपण काही श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. तर आज आपण पुढील श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. आणि तरी देखील तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील भगवान श्रीरामांविषयी किंवा भगवान श्रीकृष्णांविषयी, तर ते तुम्ही मला निश्चितच विचारू शकतात. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं मी नक्कीच उत्तर देईल. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल त्या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या श्लोकाचा अर्थ असा आहे, ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे या देहात बालपणापासून तारुण्यात आणि तारुण्यातून वार्धक्यात जात असतो, त्याप्रमाणे मृत्यूनंतर जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. अशा स्थित्यंतरामुळे धीर मनुष्य गोंधळून जातो. तर याचं तात्पर्य आपण जाणून घेऊयात. हा झाला याचा अर्थ. प्रत्येक जीव म्हणजे स्वतंत्र देहधारी आत्मा असल्यामुळे प्रत्येक क्षणी त्याच्या शरीरामध्ये स्थित्यंतर होत असतो. या स्थित्यंतरामुळे तो कधी बालकाप्रमाणे, कधी तरुणाप्रमाणे व कधी वृद्धाप्रमाणे दिसून येतो. असे असले तरी तो जीवात्मा तेथे असतो आणि त्याच्यामध्ये कोणतेही स्थित्यंतर घडून येत नाही. अंततः हा जीवात्मा मृत्यूनंतर शरीर त्यागतो आणि दुसऱ्या शरीरात स्थलांतरित होतो. जीवात्म्याला पुढच्या जन्मामध्ये आध्यात्मिक किंवा भौतिक शरीर मिळणार हे निश्चित असते. आणि यासाठीच भीष्म, द्रोण यांच्याविषयी अतिशय आस्था असणाऱ्या अर्जुनाला त्यांच्या मृत्यूमुळे शोकाकुल होण्याचे काहीच कारण नव्हते. उलट ते वृद्ध शरीरातून त्यांच्या आत्मेमुळे शोकाकुल होण्याचे काहीच कारण नव्हते. उलट ते वृद्ध नवीन शरीरात स्थलांतर करून नवतरुण्य प्राप्त करीत असल्यामुळे अर्जुनाने आनंदित व्हायला हवे होते. शरीरातील अशा स्थितींमुळे एखाद्याला आपल्या आयुष्यातील कर्मानुसार सुख किंवा दुःख प्राप्त होते. म्हणून भीष्म आणि द्रोण थोर व्यक्ती असल्यामुळे त्यांना पुढील जन्मी आध्यात्मिक देहाची प्राप्ती होणार होती किंवा निदान भौतिक जगातील श्रेष्ठ श्रेणीचा उपभोग घेण्यासाठी सर्व लोकाची तरी प्राप्ती होणारच होती. याचप्रमाणे कोणत्याही संदर्भात शोक करण्याचे कारण नव्हते. ज्या मनुष्याला जीवाची मूळ स्थिती, परमात्मा आणि आध्यात्मिक तसेच भौतिक प्रकृतीचे परिपूर्ण ज्ञान असते, त्या मनुष्याला धीर किंवा ज्ञानी मनुष्य असे म्हणतात. असा मनुष्य शरीराच्या स्थित्यंतरामुळे कधीच गोंधळून जात नाही. जीवात्म्याचा एकत्वाद हा मायावादी सिद्धांत मान्य करता येत नाही, कारण जीवात्म्याचे तुकडे करता येत नाहीत. अशा प्रकारे जीवात्म्याचे विभाजन झाले असते तर परमात्माही विभाजनीय झाला असता. पण यामुळे परमात्मा हा अवर्तनीय आहे या सिद्धांताचे उल्लंघन झाले असते. तथापि गीतेमध्ये निश्चितपणे सांगितल्याप्रमाणे परमात्म्याचे अंश नित्य अस्तित्वात असतात आणि त्यांना क्षर म्हटले जाते, कारण त्यांच्यामध्ये भौतिक प्रकृती पतन होण्याची प्रवृत्ती असते. हे अंशात्मक जीव नित्य अंशातकच राहतात आणि मुक्तीनंतरही ते अंशच राहतात. पण मोक्षप्राप्तीनंतर जीवात्मा हा भगवंतांसोबत ज्ञान आणि आनंदमयी असे एक शाश्वत जीवन जगतो. प्रत्येक व्यक्तिगत शरीरात स्थित झालेल्या परमात्म्याला प्रतिबंधीचा सिद्धांत लागू करता येतो. तो जीवात्म्यांहूनही भिन्न असतो. जेव्हा आकाशाचे प्रतिबिंब पाण्यात पडते तेव्हा त्या प्रतिबिंबामध्ये सूर्य, चंद्र आणि तारे दिसून येतात. तारकांची तुलना जीवात्म्यांशी करता येते, तर चंद्र किंवा सूर्याची तुलना परमेश्वराशी करता येते. वैयक्तिक स्वातंत्र्य जीवाचे प्रतिनिधित्व अर्जुनाने केले आहे, तर परमात्मा स्वतः भगवान श्रीकृष्ण आहेत. चौथ्या अध्यायाच्या प्रारंभी असे दिसून येते की ते दोघेही एकाच स्तरावर नाहीत. जर अर्जुन आणि श्रीकृष्ण एकाच पातळीवर असते आणि श्रीकृष्ण अर्जुनापेक्षा ज्येष्ठ नसते तर त्यांच्यामधील गुरु शिष्य हा संबंध अर्थहीन ठरला असता. जर दोघेही मोहित होणारे असते तर त्यांच्यातील एकाने शिष्य आणि दुसऱ्याने गुरु होण्याची काहीच आवश्यकता नव्हती. असा उपदेश निरुपयोगीच ठरला असता, कारण मायेच्या बंधनातील कोणताच मनुष्य प्रमाणित गुरु होऊ शकत नाही. अशा परिस्थितीत मान्य केले पाहिजे की श्रीकृष्ण भगवान आहेत आणि ते मायेने मोहित झालेला जीवात्मा अर्जुनापेक्षाही श्रेष्ठ आहेत.
योग्य कर्तव्य पालनासाठी एखाद्याने अनित्य असणाऱ्या सुखदुःखांची उत्पत्ती तथा विनाश सहन करण्यास शिकलेच पाहिजे. वेदाज्ञेप्रमाणे एखाद्याने माघ महिन्यातील भल्या पहाटे स्नान करणे आवश्यक आहे. त्यावेळी अतिशय थंडी असते, तरीही जे धार्मिक तत्वांचे पालन करतात ते अशा वेळी स्नान करण्यास मागे पुढे पाहत नाहीत. त्याचप्रमाणे जे जून महिन्यातील कडक उन्हाळ्यातही स्त्री स्वयंपाकघरात स्वयंपाक करण्यास मागे पुढे पाहत नाही. प्रतिकूल वातावरणातही मनुष्याने आपले कर्तव्य पालन केलेच पाहिजे. त्याचप्रमाणे युद्ध करणे हे क्षत्रियांचे धार्मिक तत्व आहे आणि जरी एखाद्या क्षत्रियाला आपला मित्र किंवा नातेवाईक यांच्याशी युद्ध करावे लागले तरी त्याने आपल्या नियत कर्मापासून ढळू नये. ज्ञानस्तरापर्यंत उत्पन्न होण्यासाठी एखाद्याने नियत विधिविधानांचे पालन करणे आवश्यक आहे, कारण केवळ ज्ञान आणि भक्तीद्वारेच मनुष्य मायेच्या बंधनातून स्वतःला मुक्त करू शकतो. अर्जुनाला ज्या दोन नावांनी या ठिकाणी संबोधण्यात आले आहे ते सुद्धा महत्त्वपूर्ण आहेत. त्याला कैनेय या नावाने संबोधण्यामुळे त्याच्या आईच्या बाजूकडील थोर नातेवाईकांचा बोध होतो आणि भारत या नावाने संबोधण्यामुळे त्याच्या पित्याकडील असणाऱ्या श्रेष्ठत्वाचा बोध होतो. दोन्ही बाजूंनी त्याचे वंश थोर होते. थोर वंशिक संबंधामुळे योग्य कर्तव्य पालनाचे दायित्व वाढते, म्हणून अर्जुन युद्ध करण्याचे टाळू शकत नाही. तर आज आपण एका श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. उद्यापासून आपण पुढील श्लोकांचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेणार आहोत. आणि तरी देखील तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर ते तुम्ही मला विचारू शकतात. भेटूयात माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्री कृष्णा, जय श्रीराम.